शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आपण दिनांक 10 सप्टेंबर ते दिनांक 21 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण पावसाची स्थिती कशी राहील आणि मान्सूनचा परतीचा प्रवास किती तारखेला सुरू होईल त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. फक्त आज आपण पुढील 24 तासाची लाईव्ह अपडेट देत आहे. आजची तारीख आहे 10 सप्टेंबर. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला पुढील 24 तासामध्ये इकडे पूर्व विदर्भातील गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या साही जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होईल. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. इकडे लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. इकडे सोलापूरमध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये बहुतेक ठिकाणी जोरदार सरी होईल. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. इकडे बीडमध्ये पुढील 24 तासात मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. इकडे परभणीमध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. हिंगोलीमध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. इकडे जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला जालन्याच्या दक्षिण बाजूला आणि काहीशा पूर्व बाजूला मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. किंचित ठिकाणी तीच कंडिशन इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी राहील. <clears throat> इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा अहिल्यानगरच्या दक्षिण बाजूला एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते जोरदार सरी होईल. इकडे वाशिममध्ये सुद्धा आपल्याला पुढील 24 तासामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. इकडे अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला पुढील 24 तासामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पुढील 24 तासात किंचित ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा बुलढाण्याच्या उत्तर बाजूला मध्यम ते जोरदार सरी होईल. इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. इकडे धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याला नुसते ढगाळ वातावरण राहील. एक स्थानिक सरी एखाद्या ठिकाणी होऊ शकतात, सर्वातिरिक्त नाही. इकडे नंदुरबारमध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. नाशिकमध्ये सुद्धा एक पूर्वेकडील मध्यम ते जोरदार सरी होईल, एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम ते जोरदार सरी आपल्याला अधूनमधून पाहायला मिळेल. इकडे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल. इकडे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन, खाली इकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. तर शेतकरी बंधूंनो, ही होती आपली पुढील 24 तासाची लाईव्ह अपडेट. आज इतकेच, नमस्कार.